मराठी न्यूज ट्वेंटी फोर त्यांची बेनामी संपत्ती जी होती त्यांच्या नावावर नव्हती त्यांनी सांगितलं होतं की माझ्या नावावर नाही आहे संपत्ती माझी नाही आहे पण जशी शपथविधी झाली एका भावाला एक हजार कोटीची प्रॉपर्टी देऊन टाकली तर हे ही जी काही परिस्थिती आहे ही जी परिस्थिती आपण पाहतोय ही भयानक आहे आणि यांना काय या आता दिल्लीच्या सीमेवर शेतकरी एम एस पी म्हणजे आमच्या शेतीच्या पिकाला आम्हाला लागणाऱ्या खर्चावर हमीभाव मिळाला पाहिजे तो कायदा केला पाहिजे म्हणून लोक दिल्लीच्या सीमेवर सरकारला मागणी करतात त्यांना लाठीचार्ज केला जातोय त्यांच्यावर अशी धुळ्याच्या गांड्या सोड्या काही लोक मेलीत काही लोक बेवत झालीत त्यांना बोलायला सरकार तयार नाही त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाच लोकांना बोलवा आमचं म्हणणं आहे का सरकार ऐकायला तयार नाही लाठीचार्ज केला जातो शिकलेले मुलं मुली आहेत त्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो यांचं भाजपचं सरकार आहे उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी तर असा कायदाच करून टाकला की कोणालाही मोर्चा काढायचा अधिकार राहणार नाही काय हिटलरशाही आली हुकुमशाही आली मग मतदाता राजा कशाला म्हणतात आम्हाला मतदान संपलं की झालं का तुमचं काम आता यांना तुमची भीती राहिली नाही मताची भीती सगळ्याच राजकीय राजकीय पक्षाला राहते म्हणून आपल्या सगळ्या लोकांना विचारतात आता मताची भीती संपली या लोकांची आणि मताची भीती संपली आणि म्हणून यांना सत्ता आल्यानंतर यांना जे काही विकवा करायचं असेल राज्य विकून टाकायचं देश विकायचं ते विकतील ही भी भीती जी आता जी संपलेली आहे ती भीती कायम राहिली पाहिजे आणि माझा मताचा अधिकार हा कायम राहिला पाहिजे मी जे सरकार माझ्या मतानं निवडून आणायचं असेल तो माझा अधिकार असला पाहिजे ही लढाई तुम्ही मार्थवाडी वाले लढताय म्हणून तुम्हाला शालूट करायला विचा मी आपल्याला आवर्जून सांगतोय की जेव्हा आमचे प्रवक्ते जी जी अतुल लोंडेजी तुमच्या गावाला येऊन गेले त्यांनी सगळी माहिती मला दिली त्याच्यानंतर मी राहुलजींना ही सगळी माहिती दिली आणि त्यांनी तातडीने हे सगळ्या माहिती घेण्याचं काम सुरू झालेलं आहे आपल्या गावातली माती पण आम्ही स्वतः अतुलजी घेऊन आले आणि ती आता राहुलजीच्या हातानं तिथं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीच्या ते मार्तनवाडीची माती तिथं ठेवायची अशा पद्धतीची भूमिका आमची आहे आणि राहुलजींचं स्वतःचं मत असं आहे की आता जसं एक मिठाचा सत्याग्रह महात्मा गांधींनी केला होता आणि तिथूनच खऱ्या अर्थानं देशाच्या स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली होती तशीच आता लोकशाही टिकवण्यासाठी मताचा अधिकार हा आता पूर्ण देशाच्या लोकांचा हा बॅलेटनी व्हावा अशा पद्धतीची भूमिका राहुलजींची पण आहे आत्ता अधिवेशन चालू आहे लोकसभेचं त्यांचा प्रोग्राम अजूनपर्यंत आमच्याकडे आलेला नाही आल्यानंतर आम्ही तातडीनं त्या पद्धतीचा प्रोग्राम घेऊ आणि वेळ आलं तर ही चळवळ आपल्या राहुलजींचं जसं भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर जी सुरू झाली होती तशीच ही यात्रा आपल्या मांतरवाडीतूनच सुरू होईल असं मला वाटतं आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतोय की मी आज मुद्दामून तुमच्या गावाला आलेलो आहे मी तर फार काही भाषण करायला आलो नाहीये भाषण द्यायला संधी खूप आहे काही लोक येऊन गेलेत इथं भाटासारखे बळबळून गेलेत की राजीनामे द्यावेत बिलकुल त्यांचं आता ते निवडणूक आयोगही यांचीच कटपुतली आहे त्यांनी त्याचं एक ऑर्डर घेऊन यावं की आता पुढच्या निवडणुका या आम्ही बॅलेटवर घेऊ तातडीनं उत्तमराव मी आम्ही खूप लोक आहोत राजीनामे द्यायसाठी तयार आणि जाऊ ना बायलटला पुढं मी एक लाख मताला निवडून येणार होतो माझं दोष वर आणून ठेवलं माझे मतच जसेच घडून टाकले मी तुम्हाला सांगत आहे की आम्ही मला आम्ही पण आम्हालाही कळायला कारण नाही जर तुमची परिस्थिती आहे तशी आमची पण आहे कळायलाच कारण नाही आणि हे भयानक आहे आणि त्याचा आवाज मी तुम्हाला सांगतो आज रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा मानगाव म्हणून आहे त्या गावामध्ये आंदोलन झालं त्यांनी पण डेमो द्यायला गेले तर पोलिसांनी त्यांनाही थांबवलं हो तिथेही लोक जमा झाली आता अनेक गावामध्ये ग्रामसभेचे ठराव करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि आता बायलटवरच मतदान झालं पाहिजे अशा अनेक गावांमध्ये आता सुरू झाले जसं आता सोलापूर जिल्ह्या आपल्या इथं कराड जिल्ह्यामध्येही सुरू झालेला आहे कोळेवाडीला अशा अनेक गावात आता हे सुरू झालेलं आहे आणि म्हणून याची सुरुवातच देशामध्ये मार्तनवाडीने केलेली आहे आणि म्हणून मार्कणवाडीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे हे निवडणूक हारणं आणि जिंकणं हा भाग नाही आहे आणि मी पोलिसांना पण सांगेन सरकार येतात जातात पण जे लोकशाहीची लढाई लढतात त्याच्याच मागे आपण उभं राहिलं पाहिजे कारण की जे काय सांगतात काय नाही कारण इंग्रजाच्याही सैन्यामध्ये जेव्हा भारतीय काही सैनिक होते पण जेव्हा आपल्या भारताच्या लोकांवर अन्याय करायचं होतं तर ते इंग्रजातलंही का काही सैन्य इंग्रजाच्या विरोधात गेलेच ना मंगल पांडे हा त्याच्यातलाच एक भाग होता तर आमच्या पोलिसामध्ये मंगल पांडे व्हावेत मी या लोकांची चळवळ ही लोकशाही वाचवण्यासाठी आहे हारणे जिंकण्याची नाही आहे इथलं कोणाला आमदार बनायचं किंवा काही बनायचं हा भाग नाही आहे लोकशाही वाचली पाहिजे आमचं मत वाचलं पाहिजे आमचा मताचा अधिकार वाचला पाहिजे ही लढाई आहे आणि जबरदस्ती आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केलेत एकशे चौवेचाळीस कशाला लावायची एकशे चौवेचाळीस ह्याच्यासाठी लावली जाते की दोन समूह हत्यार घेऊन उभे आहेत मारतील तणाव आहे गावामध्ये हे लोकशाही पद्धतीनं तुम्ही मतदान आणि कोणतं काही काल ते अजितदादा सांगत होते विधानसभेत निवडणुका घेण्याचा अधिकार निवडणूक विभागाला आहे तर यांचं म्हणणं होतं आमची निवडणूक नाही आहे आम्ही दिलेलं मत आम्हाला तपासायचं आहे हे तुमचं आज मतदान केलेलं ते त्याचं उत्तमराव जानकर साहेबांना जास्त मतं मिळतील म्हणून ते ग्राह्य पकडले जाणार नाहीये हा डेमो होता तुमचा आणि त्याला अडवण्याचं काही कारणच नाही म्हणून तुम्हाला अडवलं याचाच अर्थ मशीन मे दाल मे नाही दालच काळी आहे काळी आहे नाही तर हिंमत नाही ना त्यांना त्यांना कळलं तर पाहिजे होत तर झालं ते चंचा मला चोर नसेल आणि तुम्हाला समजा मागपूल करायचं असेल मागपूलचा अर्थ काय असत त्याला ग्राह्य पकडलं जात नाही निवडणूक आयोग पण आपल्याला सुरुवातीला सकाळी सात वाजता मतदान होत असेल तर तुम्हाला साडेसहा वाजता अर्धा तास मागपूल करतो सगळं मशीन क्लिअर करून आणि मग ते मग ते ग्राह्य पकडलं जात नाही अधिकारी असतात तुमच्या समोर मग ते तुम्हाला तपासायला लावतात तर तुम्ही पण मागपोल करत होतात तर तुम्हाला अडवायचं काही कारणच नाही जे तुम्हाला अडवलं बाबाजी तुम्ही सांगितलं ना असंच काम आहे गरबडच आहे आणि गरबड आम्ही हारलो म्हणून नाही आम्ही मी इथं याच्यासाठी आलो की लोकशाही वाचवण्यासाठी जे कोणी पुढाकार घेतील त्यांच्या मागं उभं राहणं आमचं सरकारही आलं असतं समजा मी तुम्हाला सांगतो मी प्रतारबा मला टीव्ही वाले विचारले तुम्ही सांगितलं मग आमचंही सरकार आलं असतं आणि ही अशी गडबड दिसली असती रात्रीच्या बारा वाजता तुम्ही सांगता की इतकं मतदान झालं त्या अंधारात कसं झालं ते आम्हीच निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला असता कारण की आम्ही तर आलो सत्तेत आलो तर काय आम्ही कायम अमरपट्टा नाही घेऊन आलो पाच वर्षानंतर पुन्हा लोकांच्या समोर जावं लागलं तर मूळ प्रश्न असा आहे की लोकशाही वाचेल तर तुम्ही आम्ही वाचू संविधान संपूर्ण नाही देणार असं म्हणतात हे लोक अहो हे आता तुमचं मतच गायब झालं तर त्याच्यानंतर काय वाचलो काय वाचलं आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे जी काही आली पगारी लोक इकडे त्यांना फार काही ग्राह्य कळू नका आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे बाबाजींना त्यांना बोलता येत नाही तरी तुम्ही इथं बोलायला आलात तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला आपण ग्राह्य पकडा काँग्रेस पार्टी मार्तंडवाडीच्या सगळ्या योद्ध्यांच्या मागं उभी राहणार हे सांगण्यासाठी म्हणता आलेलो आणि पवार साहेबांनी सांगितलं आज उत्तमरावजी मला काल माझ्या माझ्याबरोबर होते दिवसभर ते कालच संध्याकाळी दिल्लीला गेले आज आमचे तिथले सुप्रीम कोर्टाचे वकील आणि पवार साहेब या सगळ्यांशी बसून आज ते चर्चा करणार आहेत तिथं त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं की मी तुम्ही आमच्या गावाला पहिल्यांदा येत आहे आणि तुम्ही नसा मी नसेल तर बरोबर आहे मी म्हटलं तुम्ही जा तुमचं कारण की हे पण कायदेशीर आपल्याला लढाई लढावी लागणार आहे हे लाताचे भूत आहेत ना मांडणार नाही म्हणून सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊ आणि पुढच्या काळात एक मोठं जनआंदोलन महाराष्ट्रात तर उभं होईल पण पूर्ण देशामध्ये उभं करण्याचा एक संकल्प या मार्तनवाडीच्या मातीमध्ये या ठिकाणी मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून नाना पटोले या ठिकाणी करतोय मी पुन्हा आपल्या सगळ्यांना या चांगल्या अभियानाच्या बाबतच्या धन्यवाद देतो आपल्याला सगळ्यांना मनापासून आणि मी स्वतः मुख्यमंत्र्यांना हे गुन्हे दाखल जे केलेले आहेत आपल्यावर त्यांना हो। सांगतो की तातडीने गुन्हे वापस घेतले पाहिजे आणि या लोकांमध्ये जे काही भय निर्माण करण्याची भीती निर्माण करण्याचा प्रयत्न हा प्रशासनाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे हा तातडीने थांबवला पाहिजे नाहीतर याचे परिणाम पुढच्या काळात या जनआंदोलनामध्ये याचे परिणाम फार वाईट होऊ शकतील हे तुम्हा आम्हाला कोणाला नाकारता नाही अशा पद्धतीनं मी त्यांना समजून सांगणार आहे आणि मला विश्वास आहे की आपल्याला लावलेले कुणी शासन वापस घेईल गे। नाही घेतलं तर मग लढाई लढाईच्या पद्धतीनं आपण लढू अ आम्ही एवढ्या मेंढ्या एका काडीवर पिलवतो एक आम्ही दाखवत पण नाही असा इथंच ठेवतो पाठीवर लाठी आणि खानदार घोंगडी इशारा केला तरी ते धावतात आमच्या लोकांशी कोणी खाजवलं तर काय होत त्याच <laughs> म्हणून मी पुन्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मला खरंच हो। मी मी त्यावेळेस दिल्लीत होतो ज्यावेळेस आपल्या गावची घटना झाली त्या दिवशीच निवडणूक आयोगाकडे केंद्रीय निवडणुकाकडे आमची मिटिंग होत आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमच्या गावाचा उल्लेख मी त्या ठिकाणी मुद्दाहून केला तिथेही सांगितलं मी की आमच्या महाराष्ट्रामध्ये जनतेलाच मान्य नाही हा निकाल मार्कणवाडीने ही सुरुवात केलेली आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला फार घाबरलेला येतो त्यांना आकडे जुळत नाही त्यांच्या वेबसाईटवरून त्यांनी आपल्या आत्ता महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचे सगळे आकडे काढून टाकले पोर्टल बंद करून चोर आहे की नाही त्यांच्या मनात शहात्तर लाख मताचा हिशोब कस का देत नाही हे सगळंच आहे त्याच्यामुळे हे जे मशीनचं समर्थन करणारी लोक येतात त्यांचं आता काय सांगावं मला काही कळत नाही तर जाऊ द्या मी पुन्हा आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो मला पुन्हा कारण की उडण्याचं कारण की मी सकाळी इथे येणार होतो अतिक्रमण झालं त्या <laughs> अतिक्रमणामुळे मला उशीर व्हावा लागला पण आमचे बंटी सपकाळ साहेब इथं आलेले आहेत ते दिल्लीमध्ये राहतात ते सध्या आता आमच्या पंचायत राज याच्यामध्ये ते काम करतात आहेत तेही आपल्याला मार्गदर्शन करतील पण मला जायची परवानगी द्या एवढे धन्यवाद